नमस्कार, मी Anjali Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे पहा, ओटी बटवा, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीत. ओटी बटवा म्हणा, ताटावरचा रुमाल म्हणा किंवा पोटली बॅग म्हणा किंवा आसन म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. असा मी बनवून दाखवलेला आहे. 2 इन 1, दोन कलरचे कापड वापरल्यामुळे ह्याचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापर करण्यात येईल. आणि मोरपंखी कलरची लेस मी वापरलेली आहे, कारण दुसरीकडे मी मोरपंखी कलरचं कापड वापरत आहे आणि त्याला लटकनसुद्धा मी मोरपंखी कलरचे लावलेले आहेत, म्हणून मी असं केलेलं आहे. किंवा ह्याचा वापर आपण दोन वेळा करू शकतो, तर आपल्याला कन्फ्युजन नको की एकच वस्तू नेहमी नेहमी घेऊन जायचं. दोन कलरमध्ये असलं किती सुंदर वापर होतोय पहा. आणि तुम्हाला पोटली बॅग म्हणून वापरून कंटाळा आला असेल तर तुम्ही याला ताटावरती रुमाल म्हणून सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने याचा वापर करू शकता. पण तुम्हाला जर ओटी बटवा म्हणून वापर करायचा असेल तर थोड्याशा मोठ्या साईजमध्ये तुम्ही कापड घेऊन हा बनवू शकता आणि असा ओटीमध्ये आपल्याला तो ठेवता आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ओटी भरता आली पाहिजे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.